आनंददादा शिंदे यांनी ह्या चालीवरती खूप छान गीत गायलंय. आपण त्यांच्या पुढे काहीच नाही, पण त्या चालीवर एक गीत गाण्याचा प्रयत्न करतो. खरोखर ते गीत, ती गायकी, तो आवाज आपण त्यांच्या नखाची पण सर करू शकत नाही. फक्त त्यांच्या चालीवरती गाण्याचा प्रयत्न करतो. अ अग शेजारीणबाई, देवांशी क्रियांशी यांच्याकडून शंभर रुपये पार्टी आभारी आहे दादा, धन्यवाद. ऐका. अग शेजारीणबाई, शेजारी शेजारी शेजारी, अग शेजारीणबाई तुझं दूध लय भारी. तुम लोगों को क्या हुआ? तुम लोगों को पता है नहीं ना? मुझे पता है. अग शेजारीणबाई तुझं दूध लय भारी, रास्त भाव तू घेशील का? रास्त भाव तू घेशील का? ज्योती तू सांग मला, अग ज्योती तू सांग मला, तुझं दूध दूध रोज देशील का?
हॅलो, दूध मला देशील का?
ऐका. अग शेजारीणबाई, अग शेजारीणबाई तुझं दूध लय भारी,
शेजारीन बाई तुझं दूध लय भारी, शेजारीन बाई तुझं दूध लय भारी.
रास्त भाव तू घेशील का? रास्त भाव तू घेशील का? परेश मामा बहुजन विकास आघाडी शंभर रुपये पार्टी आभारी आहे. आणि ज्योती तू सांग मला, अग ज्योती तू सांग मला, तुझं दूध दूध रोज देशील का?
ज्योती तू सांग मला, तुझं दूध दूध मला देशील का? अगं ज्योती तू सांग मला, तुझं दूध दूध मला देशील का?
दूध दूध देणार की नाही, दूध देणार की नाही ते लिहून सांगतील, असं तोंडाने सांगणार नाही. आपण म्हणतो ना लेखी देतो, लेखी, ते आपल्याला लेखी देतील. काय अगं सकाळी देशील की सकाळी देशील की संध्याकाळी, तुझं तू ठरव, अगं तुझं तू ठरव, तशी तू वेळ मला कळव.
तशी तू वेळ मला कळव.
सकाळी देशील की संध्याकाळी, तुझं तू ठरव. त्यांचं म्हणणं आहे तुझं दूध, अगं तुझं दूध या धन्याला देशील का?
या धन्याला देशील का? तुझं दूध या धन्याला देशील का?
आमची आमची मुरबे कंपनी पण गाणी लिहिल्यामध्ये कमी नाही मिळत, खडे खडे गाणी लिहितात. त्या दादा तुम्ही त्या काकांना सामान पण घालायला दिलं नाही, आता दूध तरी पाहिला द्या, तेवढी मेहरबानी करा तुम्ही. काय म्हणायचं आहे? सकाळी देशील की संध्याकाळी, तुझं तू ठरव, अगं तुझं तू ठरव. ज्योती ज्योती सकाळी देशील की संध्याकाळी, तुझं तू ठरव, पण तशी तू वेळ मला कळव.